Warora विधानसभा क्षेत्राचे अपक्ष उमेदवार डॉक्टर चेतन खुटेमाटे यांचा विधानसभा क्षेत्रात प्रचाराचा झंझावात सुरू आहे. शनिवारी डॉक्टर खुटेमाटे यांनी सालोरी, परसोडा, मेसा, भेंडाळा, चारगाव, चारगाव बुजुर्ग, वडधा, बोरगाव, उमरी, गिरोला, पारडी, साखरा, लोधीखेडा या गावांना भेटी देऊन मतदारांशी संवाद साधला. डॉक्टर चेतन खुटेमाटे हे कार्यकर्त्यांसह वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातील गावे पिंजून काढत आहेत. त्यांच्या प्रचाराला गावागावामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. प्रचारादरम्यान वरोरा विधानसभा क्षेत्राच्या विकासासाठी आपण तत्पर असल्याची ग्वाही मतदारांशी संवाद साधताना डॉक्टर खुटेमाटे देत आहेत. आजवर वरोरा विधानसभा क्षेत्राचा विकास खुंटला आहे. वरोरा विधानसभेच्या विकासासाठी मतरूपी आशीर्वाद देऊन निवडून देण्याचं आवाहन त्यांच्याकडून केलं जात आहे. सध्या उमेदवार म्हणूनच नाही तर गेल्या अनेक वर्षांपासून आरोग्य आणि इतर क्षेत्रातील सेवा अनेकांनी बघितली आहे. भविष्यातही हे सेवेचं व्रत कायम सुरू राहणार असल्याची ग्वाही डॉक्टर खुटेमाटे यांनी दिली आहे.